हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्त असाल, मस्त असाल आणि हसत असाल. मनाची सौंदर्यता पूर्ण म्हणजे बाह्य सौंदर्यापेक्षा मनाची सौंदर्यता जास्त महत्त्वाची असते. मात्र आजकाल आपण बाहेरच्या जगामध्ये वावरतो, थोडासा मेकअप किंवा थोडंसं रुटीन आपलं केअर जे आहे, रुटीन केअर ज्याला आपण म्हणतो, स्किन केअर, हेअर केअर हे आपल्याला करावंच लागतं, कारण ती काळाची गरज आहे. आपलं जसं जसं तीसच्या पुढं आपण जातो तसं हळूहळू केस पांढरे होऊ लागतात, आपल्या चेहऱ्यावर सुरकुत्या येऊ लागतात आणि हे नॅचरल आहे. तीस एज नंतर आणि दोन मुलं झाल्यानंतर या गोष्टी हळूहळू होणं म्हणजे अगदी नॅचरल आहे आणि ते तुम्ही स्पोर्टली घ्या. म्हणजे असं नाही की माझं तीशी ओलांडली, तीशी ओलांडली, चाळीशी ओलांडली. एज म्हणजे जस्ट नंबर आहे असं समजून मस्तपैकी एन्जॉय करा. आयुष्याचा प्रत्येक टप्पा हा एन्जॉय करण्यासाठी असतो, काहीतरी नवीन शिकण्यासाठी असतो आणि काहीतरी नवीन आपल्याला शिकवून जातो. बघा, वयाच्या दहा वर्षापर्यंत आपण बालपण अतिशय आनंदात छान घालवतो. दहा वर्षानंतर थोडी अभ्यासाची जबाबदारी वाढते. वीस वर्षानंतर आपलं शिक्षण, आपलं करिअर, पंचवीशी नंतर लग्न, मुलं, या सगळ्यामध्ये आपली चाळीशी कधी येते हे सुद्धा आपल्याला कळत नाही आणि आपण आपल्याकडे दुर्लक्ष करत राहतो. पण तसं करू नका, स्वतःकडेही लक्ष द्या, स्वतःलाही मेंटेन ठेवा आणि स्वतःच्या आरोग्याकडे, स्वतःच्या सौंदर्याकडे थोडंसं लक्ष देत चला. रंगरूप हे देवानं दिलेलं देणं आहे, ते आपण बदलू शकत नाही. मात्र आहे ती स्किन छान ठेवणे, केस चांगले ठेवणे किंवा चांगलं दिसणे, चांगलं राहणे हे मात्र आपल्या हातात नक्कीच आहे. आज तुमच्यासाठी असेच काही ब्युटी प्रोडक्ट घेऊन आलेले आहे, ते तुम्ही अवश्य मागवावेत अशी मी तुमच्याजवळ आशा व्यक्त करते, कारण सगळे ऑर्गॅनिक ब्युटी प्रोडक्ट आहेत, स्वतः हातानं बनवलेले मी प्रोडक्ट आहेत आणि ते तुमच्यापर्यंत घेऊन येताना मला अत्यंत आनंद होत आहे. नवीन बघा आत्ता आणलेलं आहे vitamin C serum, face serum हे आहे. याचे बेनिफिट्स खूप चांगले आहेत आणि हे लावलं की तुम्हाला लगेच जाणवेल की तुमच्या चेहऱ्यावर काय फरक पडला ते. गोल्ड कलरचं हे सिरम आहे, गोल्ड सिरम आहे. हे बघा, फेस सिरम आहे. फक्त किती लावायचे तुम्हाला दाखवते. एक एक थेंब सगळीकडे लावायचा आहे आणि मसाज करायचे आहे. सुगंध तर खूप सुंदर आहे, ओरिजिनल अगदी आहे. आणि गोल्ड फेस सिरम लावून तुम्हाला फक्त असा मसाज करायचा आहे. रात्री झोपताना चेहऱ्याला सिरम लावायचे आहे. अशा पद्धतीनं नाक, कपाळ आणि हनुवटी, गळा या ठिकाणी तुम्हाला हे लावायचं आहे. हे गोल्ड फेस सिरम आहे, हे तुम्हाला खूप त्वचेसाठी चांगलं आहे, व्हिटॅमिन सी युक्त आहे आणि हे फेस सिरम लावल्यामुळे त्वचेचे अनेक प्रॉब्लेम जसं की पुरळ येणे, फोड येणे, चेहरा डिटॅन होणे असे सगळे प्रॉब्लेम तुमचे दूर होऊन तुमचा चेहरा तजेलदार बनण्यास खूप सुंदर मदत होईल. एकदम ब्युटी ब्युटी प्रोडक्टमधला आपला हा धमाका आहे, नवीन लॉन्च केलेला आहे आणि तुम्ही सगळेजण घ्याल याची खात्री आहे. याची किंमत तुम्हाला व्हॉट्सअप मेसेज करा, तिथे तुम्हाला याची किंमत सांगते. गोल्ड सिरम मागा किंवा व्हिटॅमिन सी सिरम मागा, तुम्हाला मी याची लगेच रिप्लाय देईन. याच्या आधी चेहरा फेस वॉशने स्वच्छ धुवायचा, रात्री कोरडा करायचा आणि त्यानंतर हे सिरम लावून झोपून जायचे. आता फेस वॉश, फेस वॉश कोणता आहे?
तर आपल्याकडे बघा लेमन आणि कुकुंबरचा छान असा फेसवॉश आहे जो तुमच्या चेहऱ्यावरचे सगळे प्रॉब्लेम घालवतो. आता चेहरा ताई आमचा काळवंडलाय, चेहऱ्यावर वांग उठतंय, चेहऱ्यावर तुमच्या स्किनवर वेगळे वेगळे डाग पडतायत, मुरमांचे खड्डे आहेत किंवा तुम्हाला रॅशेस उठतायत, हे सगळं या कुकुंबर आणि लेमनच्या छान अशा फेसवॉशनं निघून जाईल. या फेसवॉशनं चेहरा धुवायचा नंतर हे किंवा हे दोन प्रकारचे सिरम आहेत, एक ग्लॅमेशियसचा आहे आणि एक आहे गोल्ड सिरम. दोन्ही सिरम उत्तम आहेत, दोन्ही मागवले तरी चालतील, कधी हे लावा कधी हे लावा चालेल. खूप दोन्ही सिरम हे चेहऱ्यासाठी चांगले आहेत. दोन्ही मी स्वतः वापरून बघून मग तुमच्यापर्यंत हे आणलेले आहेत. तर फेसवॉश आणि सिरम दाखवून झाले. त्यानंतर तुम्हाला मला दाखवायचं आहे ऑर्गॅनिक लिपस्टिक. बारा शेडमध्ये या ऑर्गॅनिक लिपस्टिक आहेत. कलर सगळे एक से बढ़कर एक आहेत आणि लॉंग लास्टिंग आहेत. तुम्हाला एक शेड दाखवते कसा आहे ते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. अतिशय सुंदर अशी लिपस्टिक आहे, हे बघा. कलर पण छान आहेत आणि ऑर्गॅनिक आहेत. मुळात म्हणजे काय तर व्हेज नॉ व्हेज आहेत या. व्हेज म्हणजे काय मला सांगायचं की तुम्हाला माहिती आहे लिपस्टिकसाठी व्हेज पूर्ण मिळत नाहीत, तर या लिपस्टिक व्हेज आहेत, या तुम्ही नक्की मागवू शकता. त्यानंतर राईस राईस फेस पॅक म्हणजे राईस फेस पॅक ग्लास स्किनसाठी फेस पॅक आहे हा. काहीच घालायचं नाही याच्यामध्ये, एका वाटीत काढायचं, थोडंसं गुलाबजल किंवा साधं पाणी मिक्स करायचं आणि डिरेक्टली चेहऱ्याला लावायचा. राईस फेस पॅक खूप सुंदर रिझल्ट आहेत. राईस आणि चंदन फेस पॅक हा आहे, याचे रिझल्ट अफलातून आहेत आणि ज्यांना हवं त्यांनी अवश्य मागवा. अशा प्रकारे हा फेस पॅक बनवलेला आहे आणि हा सुद्धा घरगुती आहे. उपटन याच्यामध्ये आहे, मुलतानी माती आणि राईस याच्यामध्ये म्हणजे तांदळाचे पीठ यामध्ये आहे. तर हा सुद्धा तुम्ही नक्की मागवू शकता. आता बऱ्याच महिलांना बघा डिलिव्हरी नंतर किंवा ब्रेस्टची नीट वाढ होत नाही किंवा ब्रेस्ट खूप खाली ओघळते, असे अनेक प्रॉब्लेम आपल्या आपल्या स्त्रियांनाच माहीत असतात की आपल्याला मुलं असतात, ती फिडिंग करतात, त्यानंतर आपली ब्रेस्ट ओघळते किंवा काही वेळेस लूज पडते. अशा सगळ्या प्रॉब्लेमसाठी किंवा खूप लहान आहे तुम्हाला त्याच्यामध्ये वाढ हवी आहे तर त्यासाठी एक प्रोडक्ट बनवलेला आहे ब्रेस्ट क्रीम. हे ब्रेस्ट क्रीम तुम्हाला बाजारात कुठेही मिळणार नाही. हे आयुर्वेदिक आहे, ऑर्गॅनिक आहे. फक्त ह्यानं तुम्हाला दहा मिनिट मसाज करायचा आहे खालून वरच्या दिशेने. याने तुमच्या ब्रेस्टचे जे काही प्रॉब्लेम असतील ते सगळे प्रॉब्लेम दूर होऊन तुमची ब्रेस्ट पूर्ववत होण्यास मदत होईल. तर ज्यांना ब्रेस्ट क्रीम हवी त्यांनी नक्की मागवा. वेट लॉस फॉर्म्युला हा याचा रिझल्ट अनेक जणांना आलेला आहे. खूप जणांनी कमेंट सुद्धा केलेले आहेत. ज्यांना वेट लॉस करायचे आहे, महिन्याला किमान दोन किलो वजन कमी होईल. सकाळी आणि संध्याकाळी उपाशी पोटी गरम पाण्यातून एक चमचा पावडर तुम्हाला घ्यायची आहे. अत्यंत सुंदर रिझल्ट आहेत. पोट साफ होते, चेहरा क्लीन होतो, केस गळायचे थांबतात. एका वेट लॉस फॉर्म्युलानं तुमचे अनेक प्रॉब्लेम दूर होतात. तर तुम्ही हा घेऊन बघा, इंचेसमध्ये तुमचे वेट लॉस कम होण्यास मदत होते.
आणि कुठल्याही प्रकारचे यामध्ये केमिकल नाही, पूर्ण हर्बल आहे, कुठलाही साईड इफेक्ट होणार नाही. भले वजन थोडं हळू कमी होईल पण साईड इफेक्ट कुठलाही होणार नाही. एक चमचा तुम्हाला हे घ्यायचे आहे. त्यानंतरचे आपले प्रोडक्ट आहे बेली फॅट कटर ऑइल. ज्यांना ज्यांना पोट जास्त आहे, पोट, मांड्या, दंड, कुठलाही शरीराच्या भागावर जिथे चरबी साठलेली आहे तिथे दहा मिनिट मसाज करायचा. पोटावर केला तर दहा मिनिटं मसाज करायचा आणि बेंबीमध्ये दोन थेंब सोडायचे आणि झोपून जायचे. महिनाभरात तुमच्या पोटामध्ये तुम्हाला फरक दिसेल आणि एक सहा महिने रेग्युलर वापरले तर पूर्ण पोट फ्लॅट होण्यास मदत होईल आणि पूर्ण पोट तुमचे फ्लॅट होईल. तर हे नक्की वापरून बघा, बेली फॅट कटर ऑइल. त्यानंतर माझे स्वतःचे प्रोडक्ट सांगण्यास खूप आनंद होतो. ओवी हर्बल हेअर ऑइल आता खूप जणांना हवे आहे आणि तयार पण आहे. मुळात सपकाळे आडनाव ज्यांचं आहे त्यांचं आता हे पार्सल जात आहे, म्हणजे गेलेलं आहे, तुमच्यापर्यंत पोहोचेल. खूप उशीर झाला दादा, सॉरी, तीन महिने झाले. तेल बनत होतं, संपत होतं आणि तुमची ऑर्डर राहत होती, आता राहणार नाही. ओवी हर्बल हेअर ऑइल हे माझं स्वतःचं प्रोडक्शन आहे, बघू शकता. छत्तीस हर्ब्स घालून हे बनवलेलं आहे आणि याचा अभ्यास करून याचं सर्टिफिकेट माझ्याकडे आहे. असं नाही की मी हे मनानं बनवते, उत्तम प्रकारचा क्लास करून बनवलेले हे सगळे प्रोडक्ट आहेत. तर हे छत्तीस हर्बचं ओवी हर्बल हेअर ऑइल मागवा. शंभर एम एलची बॉटल आहे, छोटीशी बॉटल आहे, तरी तुम्हाला ही साधारण दोन महिने सहज जाईल. आठवड्यातून दोनदा झोपताना थोडंसं कोमट तेल करायचं, डबल बॉईल करून कोमट करायचं आणि केसांच्या मुळांमध्ये चांगलं लावायचं आणि दुसऱ्या दिवशी शॅम्पूनं केस धुवायचे. आता शॅम्पू, रोजमेरी शॅम्पू केसांच्या सर्व तक्रारी घालवतो आणि रोजमेरी शॅम्पूनं तुमचे केस हेल्दी होतात, सिल्की होतात आणि गळायचे थांबतात. आज लावलंय उद्या गळायचे थांबतील का? नाही. आयुर्वेदिक प्रोडक्ट आहेत, थोडा वेळ लागेल, दोन तीन बाटल्या तरी वापराव्या लागतील तेव्हा तुमचे केस गळती पूर्ण थांबेल. मात्र सिल्की आणि सुंदर केस मदत होती याने, रोजमेरी शॅम्पूने. त्यानंतर शॅम्पूचे पूर्ण एक कॉम्बो पॅक आपल्याकडे आहे, ज्यामध्ये सीरम, लोशन, सीरम, लोशन आणि शॅम्पू असं तिन्ही कॉम्बो पॅक आहे. हा पंधराशे साठ रुपयाचा कॉम्बो पॅक किमान तीन महिने तुम्हाला जाईल. म्हणजे केसांसाठी पाचशे रुपये महिना खर्च करायला काहीच हरकत नाहीये. झोपताना सीरम लावायचे, भरपूर डोक्याला तेल, सीरम म्हणजे एक प्रकारचं तेलच आहे, झोपताना लावायचे. दुसऱ्या दिवशी शॅम्पू करायचा, ह्याचाच शॅम्पू आहे तो करायचा आणि केस ओले असताना ह्याचं जे लोशन आहे ते लावायचं. केसांच्या ज्या काही तक्रारी असतील, कंगव्यात एवढे एवढे केस येत आहेत, जमिनीवर गळतायत, टक्कल पडायला लागलंय, चाई पडायला लागली आहे, कोंडा झालाय, सगळ्या तक्रारी याने तुमच्या दूर होतील. त्याचप्रमाणे केसांसाठी मेहंदी, डाय लावू नका. आता काही एका ताईची तक्रार म्हणजे एका ताईनं मला कमेंट केला की केस काळे का झालेच नाहीत, का झाले नाहीत तुम्हाला सांगते. सगळ्यात आधी मेहंदी लावायच्या आधी शॅम्पूनं केस धुवायचे असतात, ते पूर्ण वाळून द्यायचे असतात. केसावर तेल अजिबात नको आहे तुमच्या. कोरड्या केसांवर मेहंदी लावायची असते, एकदम कोरड्या. आधी शॅम्पूनं केस धुवायचे, त्या रात्री किंवा दुसऱ्या दिवशी सकाळी मेहंदी लावायची. मेहंदीमध्ये दही घालायचे, थोडेसे पाणी घालायचे किंवा चहा पावडरचे पाणी, कॉफीचे पाणी, असं काही ना काहीतरी घालायचं आणि मेहंदी लावायची. किमान पंचेचाळीस मिनिटं ठेवायचीच ठेवायची आणि त्यानंतर धुवायची. धुताना शॅम्पू लावायचा नाही, नाहीतर कलर चढत नाही. धुताना शॅम्पू लावायचा नाही. हे केमिकलयुक्त प्रोडक्ट नाहीत, हे हर्बल आहेत. धुताना फक्त पाण्याने तुम्हाला ही सगळी मेहंदी काढून घ्यायची आहे. मेहंदी काढली, रात्री तेल लावायचे भरपूर आणि दुसऱ्या दिवशी शॅम्पूनं केस धुवायचे, म्हणजे याचा कलर चांगला चढतो. यामध्ये बरगंडी, ब्राऊन आणि ब्लॅक या तीन शेड आहेत. दीडशे ग्रॅमचं हे पाकिट आहे. हर्बल मेहंदी आहे. ज्यांना हवं त्यांनी अवश्य मागवा. त्याचप्रमाणे सोप, सगळ्या प्रकारचे सोप आपल्याकडे आहेत. आत्ता मी हे ऑफरमध्ये देत आहे तुम्हाला. Aloe vera soap, panchamrit soap, goat milk soap, beetroot soap, कुठले कुठले हवेत सांगा. चारकोल सोप, त्याचप्रमाणे पिगमिटेशन सोप, एवढे सोप आपल्याकडे आहेत. हे सगळे सोप तुम्ही मागवा. मुलतानी माती सोप जेवढे हवेत तेवढे मागवा किंवा सगळ्यातला एक एक द्या म्हणून सांगा, सगळ्यातले एक एक मी पाठवून तुम्हाला देते. त्यानंतर आपली आता हे फोडत नाही, compact powder, organic compact powder आणि त्यामध्ये खाली फाउंडेशन सुद्धा आहे. थोडंसं फाउंडेशन लावायचं, त्यावर कॉम्पॅक्ट पावडर लावायची, काजळ लावायचं, लिपस्टिक लावायची, मेकअप तयार. काहीही करण्याची गरज नाही. त्याचप्रमाणे H D powder, H D powder चेहरा ओला करायचा, धुवायचा, ओल्या चेहऱ्यावर स्पंजनी, ओल्या स्पंजनीच फक्त एच डी पावडर लावायची. आधी थोडीशी बीबी क्रीम लावायची आणि त्यानंतर एच डी क्रीम लावायची. इतका सुंदर मेकअप होतो, बीबी क्रीमची सुद्धा गरज नाही की तुमचा चेहरा दिवसभर चमकता राहतो. इतकी छोटीशी डबी आहे, मात्र धमाका आहे. छोटी डबी पण मेकअप असा होतो की सगळेजण विचारतील मेकअप कुठं जाऊन करून आलीस. त्यानंतर बीबी क्रीम, बीबी क्रीम ही रोजची पावडर लावण्याच्या आधी लावायची आहे. ही आयुर्वेदिक आहे, अशा लॅक्मे किंवा फेअर अँड लवली सारख्या नाहीत, आयुर्वेदिक आहे. त्यामुळे ह्याला कुठल्याही प्रकारचं ब्रँड नाव नाहीये, कारण ही आयुर्वेदिक घरात बनवलेली आहे. चेहरा उजळ दिसण्यासाठी खूप उपयोगाची आहे. त्यानंतर गोकलुथा क्रीम रोज लावण्यासाठी ज्यांना हवी त्यांनी घेऊ शकता. सनस्क्रीन ज्यांना हवी त्यांनी घेऊ शकता. चांगल्यात चांगली सनस्क्रीन ही आहे. त्याचप्रमाणे लिप बाम तुम्हाला हवा असेल, ज्यांना लिपस्टिक आवडत नाही, आयुर्वेदिक लिप बाम हवा आहे त्यांनी पण लिप बाम मागवू शकता. ॲव्होकॅडो क्रीम नाईट क्रीम म्हणून आहे, ही सुद्धा तुम्हाला हवी असेल तर मागवू शकता. कोणतीही वस्तू हवी असेल, I roll सॉरी लिप लिप जर काळे पडले असतील तर लिप सिरम आहे, आयब्रो ऑइल आहे, आयब्रो वाढण्यासाठी आयब्रो ऑइल आहे, आयरोलॉन आहे, म्हणजे खालचे काळे हे डाग जाण्यासाठीचे सुद्धा आपल्याकडे आहे. तर हे तिन्ही प्रोडक्ट तुम्ही मागवू शकता. हे सगळे प्रोडक्ट पाहिजे असतील तर खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर तुम्हाला मेसेज करायचा आहे, किमती विचारायच्या आहेत आणि मग त्यानंतर पुढची प्रोसेस मी सांगते. आत्ताच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय, टेक केअर.